आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
धुळे तालुक्यातील न्याहळोद कवठळ रस्त्यावर अवैध वाळू माफियांचे फावलेले दिवस अखेर थांबलेत, असे चित्र आज पाहायला मिळालं. महसूल आणि पोलीस पथकाने संयुक्त कारवाई करत तब्बल तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून वाळू तस्करांच्या मुसक्या आवळण्याचा प्रयत्न केला. पण नेहमीप्रमाणे मुख्य चालक मात्र जागेवर ट्रॅक्टर टाकून पसार झाला. प्रश्न असा, ही पळ कशी सुटते? तहसीलदारांच्या आदेशावरून ग्राम महसूल अधिकारी सतीश परदेशी यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी ललिता वाघ, कोतवाल पंकज कोळी आणि सोनगीर पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल यशवंत महाले यांचे पथक गस्त घालत असताना ही कारवाई पार पडली. पांझरा नदीच्या दिशेने येणारे लाल रंगाचे एम एच अठरा ए एन सोळा एकोणपन्नास क्रमांकाचे महिंद्रा ट्रॅक्टर थांबवण्याचा इशारा देताच चालकाने जीवावर बेतल्यासारखा पळ काढला. तपासणीअंती विना नंबरची ट्रॉली आणि अंदाजे दीड ब्रास अवैध रेती आढळून आली. एकूण तीन लाख पाच हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पळून गेलेल्या चालक व मालकाविरुद्ध I P C तीनशे तीन दोन तसेच महाराष्ट्र जमीन महसूल संहितेचा कलम अठ्ठेचाळीस सात आणि अठ्ठेचाळीस आठ अंतर्गत गुन्हा दाखल. वाळू माफियांच्या या धाडसाला आता खऱ्या अर्थाने लगाम लागतो का, की पुन्हा याच मार्गाने ट्रॅक्टर धावणार? पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल वानखेडे करत आहेत.